एपिसोडची सुरुवात सुभेदारांच्या घरात होते. purna aaji बेडवर झोपलेले आहेत आणि त्यांची अवस्था पाहून घरातील सगळे चिंतेत आहेत. डॉक्टर आजींना तपासत आहेत. अर्जुन अत्यंत काळजीने डॉक्टरांकडे बघतो. डॉक्टर तपासणी पूर्ण करतात आणि म्हणतात, काळजी करण्यासारखं काही नाही, पण वयोमानानुसार आणि स्ट्रेसमुळे बीपी थोडा लो झाला आहे. त्यांना आरामाची गरज आहे आणि हे बघा, त्यांना वेळेवर औषधं आणि जेवण मिळायला हवं. अर्जुन डॉक्टरांचे बोलणे ऐकतो आणि मांडो लावतो. तो आजींच्या जवळ जातो आणि प्रेमाने त्यांच्या कपाळावर हात ठेवतो. आजी हळूच डोळे उघडतात. आजी क्षीण आवाजात म्हणतात, अरे राजा, तू कशाला काळजी करतोस? मी बरी आहे. अर्जुन आजींचा हात हातात घेतो आणि म्हणतो, आजी, तू बरीच असायला हवीस, तुला काहीही होणार नाही. इकडे अस्मिता आणि प्रिया लांब उभून राहून हे बघतायत. प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळीच भीती दिसते. तिला भीती असते की सायलीचं सत्य बाहेर येईल. इकडे किल्लेदारांच्या घरी म्हणजे रविराजच्या घरी सकाळची वेळ आहे. रविराज सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासी आहे. त्यांची पत्नी प्रतिमा हातात पाण्याचा ग्लास घेऊन त्यांच्या समोरच्या टेबलवर ठेवते. प्रतिमा रविराजकडे बघते आणि म्हणते, पेपर उघडल्या उघडल्या सर्वात आधी नाटकांच्या जाहिराती वाचायची तुमची सवय अजून गेली नाही? रविराज हसतात आणि म्हणतात, अशी कशी जाईल? आपलं लग्न झालं ना, तेव्हा पनवेलमध्ये नाटकाचं थिएटरसुद्धा नव्हतं. आपण फक्त नाटक बघण्यासाठी म्हणून मुंबईपर्यंत जायचो, आठवतंय? हे ऐकून प्रतिमाच्या चेहऱ्यावर जुन्या आठवणींचं हसू उमटतं. रविराज पुढे म्हणतात, बरं, आता तो पेपर राहू द्या आणि ही यादी बघा जरा. आ, मला सांगा, ते मोठ्या चौकात ते जुनं उदबत्त्यांचं दुकान होतं बघा, ते आहे का हो अजून? प्रतिमा विचार करते आणि म्हणते, आहे ना. हां, मग उदबत्त्या तिथूनच आणा आणि बाकी सगळं आपल्या नेहमीच्या वाण्याकडून. हे जे पहिले चार जिन्नस आहेत ना, ते मला आत्ताच्या आत्ता हवे आहेत. त्यामुळे लगेच निघा, तो पेपर नका वाचत बसू, कंटाळा करू नका, निघा. प्रतिमा हसून मांडो लावते आणि निघून जाते. ती गेल्यावर रविराज स्वतःशीच बोलतात, काय झालं, असं का बघतायत? हे जे तू बायकोच्या हक्काने सांगतेस ना, इतक्या वर्ष मी तेच मिस करत होतो. रविराज कोणाशी तरी मनातल्या मनात बोलत आहेत, कदाचित त्यांच्या हरवलेल्या मुलीशी किंवा भूतकाळातील आठवणींशी. दृश्य बदलतं. सुभेदारांच्या घरात अर्जुन त्याच्या ऑफिस रूममध्ये उभा आहे. त्याच्यासोबत त्याचा मित्र आणि सहकारी सॅम म्हणजे चैतन्य उभा आहे. अर्जुनच्या चेहऱ्यावर प्रचंड राग आणि पश्चाताप दिसत आहे. तो अस्वस्थपणे फेऱ्या मारत आहे. अर्जुन रागाने आणि दुःखाने म्हणतो, सॅम, हे असलं काही आपल्या घरात घडू शकतं यावर माझा विश्वासच बसत नाहीये. ते लोखंडे फक्त येऊन चोऱ्या नाही करून गेले, पूर्णाजींना गुंगीचं औषध दिलं आणि हे सगळं माझ्या मूर्खपणामुळे झालंय. मी त्यांना आधीच घराबाहेर हाकलायला पाहिजे होतं. सॅम त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, असं काही बोलू नकोस तू. तुला चांगलंच माहितीये की ते दोघं तुझ्या नाही, माझ्या मूर्खपणामुळे इथे होते. मीच त्यांना घरी घेऊन येण्याची खूप घाई केली.
तू माझा संशय मला बोलून दाखवलास तरीसुद्धा मी तुझ्यावर विश्वास नाही केला. अर्जुन डोक्याला हात लावतो. त्याला खूप गिल्ट फील होत असतं. अर्जुन म्हणतो, तरीही ते घरात आल्या क्षणी आपल्याला संशय यायला हवा होता. अहो कसे वागले ते? आणि ते दोघं काही कमी होते म्हणून त्यांच्या मुली आल्या आणि पैसे उकळून गेल्या. आणि ते जे म्हणाले ना की मी माझ्या मुलींच्या घरी राहिलो होतो, तेही मला थापच वाटते. मला नाही वाटत त्यांच्यापैकी कुठलीही मुलगी स्वतःच्या वडिलांना असं घरात ठेवून घेईल. सॅम म्हणतो, खरंय, ते खोटंच होतं. हे बघ, तू मधुभाऊंच्या काळजीत होतीस म्हणून तुला सांगितलं नाही मी. ते दोन दिवस त्यांच्या मुलीकडे नाही, पोलीस कस्टडीत होते. हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो. तो आश्चर्याने विचारतो, काय? सॅम मोबाईलमध्ये एक फोटो दाखवतो आणि म्हणतो, हे या फोटोत मागे जे कपल उभं आहे ना, त्यांचं काही बॅकग्राऊंड चेक करता येईल का आपल्याला? चोरीची काही केस आहे का, की दारू पिऊन काही तमाशा घातलाय? अर्जुन विचारतो, तुम्ही असं का विचारताय? सॅम गंभीर होऊन म्हणतो, घेऊन ये त्या दोघांना इकडे. तू जसा फोटो मला दाखवला ना, तो हा लोखंडे. दारूसाठी त्याला आणखी पैसे पाहिजे होते म्हणून त्याने एका दुकानाची काच फोडली, तिथे अलार्म वाजले आणि तिथून त्याने पळ काढला. पण पुढे जाऊन त्याने परत एकाचं पाकिट मारलं. अर्जुनला आता सगळं चित्र स्पष्ट होऊ लागतं. अर्जुन म्हणतो, म्हणजे त्या सदाशिवमुळे तुम्हाला मान खाली घालावी लागली? माझे वडील आहेत असं वाटून म्हणून? अहो किती साधू संधी माणसं होती ती. बघता ना तुम्ही, आणि मी त्यांची मुलगी आहे हा गैरसमज त्यांच्या पथ्यावरच पडला म्हणून त्याचा मिळेल तेवढा फायदा करून घेतलाय त्यांनी. अर्जुनचा आवाज आता जड होतो. त्याला सायलीबद्दल खूप वाईट वाटत असतं. अर्जुन म्हणतो, हे बघ, तू शांत हो. मी सामंतांना फोन करून सांगेन की ते एक मिसअंडरस्टँडिंग होतं. That's it. अहो गैरसमजातून का होईना तुमचा अपमान झालाय ना, नाही सहन करू शकत मी तुमचा अपमान. सायली ऐक ना. अगं. अर्जुनला आठवतं की तो सायलीशी खूप वाईट वागलाय. तो सॅमला म्हणतो, पेपर उघडल्या उघडल्या सर्वात आधी नाटकांच्या जाहिराती वाचायची तुमची सवय अजून गेली नाही. हे डायलॉग रविराजचा आहे, जो अर्जुनला आठवत असावा किंवा संदर्भासाठी इथे आलाय. अर्जुन पुढे म्हणतो सॅमला, सायलीचा फोटो लोखंडेंच्या घरी कसा आला, तेव्हा बाकी सगळे डॉट्स कनेक्ट कसे झाले हे मी शोधून काढणारच. सॅम म्हणतो, पण आता अर्जुन आणि सायली नव्या जोमाने सायलीच्या आईबाबांचा शोध घ्यायला लागले तर त्यात सतत पुढे मागे करायला प्रतिमा आणि किल्लेदार आहेतच की काय भरवतायत, मिठ्या काय मारतायत, म्हणून हे दोन तीन इमोशनल ड्रामे झाले तर सायलीच त्यांची मुलगी आहे हे कळायला फार वेळ नाही लागणार. आत्तापुरते आईबाबांचं प्रकरण मिटलंय, पण ते कधीही माझ्या गळ्याशी येऊ शकतं. हे वाक्य प्रिया म्हणजेच रुपालीची मुलगी मनातल्या मनात बोलत असावी, जी हे सगळं लांबून बघत असते. पुन्हा अर्जुन आणि सॅम. अर्जुन म्हणतो, सायली सगळं ब्लेम स्वतःवर घेत असली तरीसुद्धा तिची अजिबात चूक नाहीये. त्या लोखंडेंना घरात आणलं ही माझी एकट्याची चूक होती. मला तिला सॉरी म्हणायलाच हवंय. अर्जुन आता सायलीच्या रूमकडे जातो. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलंय. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, I am extremely sorry बायको. माझ्यामुळे ते लोखंडे तुझ्या आयुष्यात आणि आपल्या या घरात आले. मला थोडे पुरावे गोळा करायला पाहिजे होते. सॉरी.
अर्जुन रूममध्ये येतो. सायली तिथे उभी असते. ती अर्जुनकडे बघत नाही. अर्जुन तिच्या जवळ जातो. अर्जुन म्हणतो, माफी नका हो मागू तुम्ही. उलट तुमच्या हातात पुरावे असूनही तुम्ही माझी साथ दिलीत. मीच तुम्हाला सॉरी म्हणायला हवंय. मी तुमच्यावर सतत खूप चिडचिड करते ना, सगळ्यांचा राग तुमच्यावर काढते. पण काय करू, मनात जी खतखत होत असते ना, ती काढण्यासाठी हक्काचा माणूस तुम्हीच आहात ना. हे ऐकून अर्जुनच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित येतं. अर्जुन प्रेमाने म्हणतो, तुला खरं सांगू, जेव्हा सायली टू पॉईंट ओ चिडते ना माझ्यावर, मला खूप आवडतं. सायलीला अजून मान खाली घालते. अर्जुन पुढे म्हणतो, पण तरीही मला एक गोष्ट कळत नाहीये. हा सगळा गोंधळ ज्या फोटोमुळे झाला, तो फोटो लोखंडेंच्या भिंतीवर आलाच कसा? सायली म्हणते, एक्झॅक्टली माय पॉइंट. मला पण हाच प्रश्न पडलाय. त्या लोखंडेंच्या फॅमिली फोटोमध्ये तू कशी होतीस? या सगळ्याचा विचार मला आधी करायला पाहिजे होता, पण मीच घाई केली. सॉरी. सायली म्हणते, पुरे हो आता पुरे. पण खरं सांगू, तुम्हाला पटत नसतानाही तुम्ही माझी साथ दिलीत, त्यामुळे माझ्या मनात असलेल्या तुमच्याबद्दलचा आदर आणखीन वाढलाय. माझा गुणी माहोरा गबाई. अर्जुन हसतो आणि म्हणतो, बायको, मला ना कळतच नाही कधीकधी की आपलं भांडण सुरू आहे की संपलंय. तू ना एक कोड आहेस, माय स्वीट पझल. सायली हसती आणि म्हणते, हां, पण असं म्हणून तुमची सुटका होणार नाही हां. वकील असूनही पुरावे नीट गोळा केले नाहीत याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच. अर्जुन म्हणतो, ओके बॉस, जी शिक्षा द्याल ती मंजूर असेल मला, मी इथेच आहे. सायली म्हणते, बरं, तुमची शिक्षा ही असणार आहे की तुम्ही मला मांडीवर डोकं ठेवून थट्टून झोपवायचं. अर्जुन हसतो आणि म्हणतो, ओके बॉस. बॅकग्राऊंडला एक रोमॅन्टिक गाणं वाजतं, ला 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 ला. अर्जुन बेडवर बसतो आणि सायली त्याच्या मांडीवर डोकं ठेवते. अर्जुन तिला प्रेमाने थोपटून. सायली शांतपणे डोळे मिटते. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. हे दृश्य खूपच रोमॅन्टिक आणि शांत आहे. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, किती दिवसांनी माझ्या बायकोला अशी शांत झोप लागलीये. पण तरीही हे प्रकरण संपलेलं नाहीये. सायलीचा फोटो लोखंड्यांच्या घरी कसा आला, तेव्हा बाकी सगळे डॉट्स कनेक्ट कसे झाले हे मी शोधून काढणारच. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आरशासमोर उभा राहून तयार होत असतो. त्याला बेडवर एक टॉवेल दिसतो. तो स्वतःशीच म्हणतो, काय आहे हे टॉवेल? तो इकडे तिकडे बघतो. सायली तिथे नसते. अर्जुन टॉवेल उचलून म्हणतो, नाही, ते मलाही दिसतंय, पण तो टॉवेल पलंगावर काय आहे हे विचारतीये मी. हे वाक्य सायलीचं आहे, जे अर्जुनला आठवत आहे की मग सायली तिथे येऊन बोलतीये. अर्जुन गडबडतो आणि म्हणतो, sorry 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 sorry, really sorry. Sayali म्हणते, नंतर सॉरी म्हणण्यापेक्षा आधीच अशा चुका करत जाऊ नका ना. ओला टॉवेल असतो तो असा टाकायचा काय? मग आधी वाळत घालावा ना. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण हाताला तुमच्या वळणच नाहीये. मी आपली बोलत राहते, पण तुम्हाला त्याची काही. अर्जुन तिचे बोलणं थांबवतो आणि म्हणतो, नाही नाही नाही, ओके ओके, टॉवेल टॉवेल, जातो जातो आणि सुकवतो, डन. सायली म्हणते, म्हणजे झालं, विषयच बंद करायचा ना मी? अर्जुन म्हणतो, हो नाही बंद केला तर बरं होईल ना, नाहीतर ऑफिसला पोचायला संध्याकाळ होईल मला. सायली म्हणते, म्हणजे तुम्ही ऑफिसला जाताय? अहो मग आपण कधी जायचे? अर्जुन गोंधळून विचारतो, कुठे? अहो असं काय करताय, लोखंडीकडे जायचंय ना आपल्याला, त्यांना जाऊन विचारायला नको का की तो फोटो त्यांच्याकडे कुठून आला? अर्जुन म्हणतो, खरं तर त्यांची तोंडं बघायची पण इच्छा नाहीये मला, पण ह्या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय मला चैन पडणार नाहीये. मी सुद्धा थांबणार नाहीये. मला हे शोधून काढायचंच आहे की तुझी आणि मैनावतीची D N A test match कशी झाली. सायली म्हणते, D N A samples match कसे झाले? अर्जुन गंभीर होतो आणि म्हणतो, त्याचा एकच उपाय आहे आता, आपण डी एन ए टेस्ट परत करूया. सायलीला धक्का बसतो. ती म्हणते, परत? अर्जुन ठामपणे म्हणतो, जे माझ्या बायकोच्या इमोशन्सशी खेळले त्यांना फक्त घराबाहेर काढून मी थांबणार नाही. जे काही झालं ते का झालं ते मी शोधून काढणारच. अर्जुनच्या चेहऱ्यावर एक वेगळाच निर्धार दिसतो. तो सायलीकडे बघतो आणि इथेच हा एपिसोड एका सस्पेन्स नोटवर संपतो.